नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. कापूस व सोयाबीनच्या दरवाढीकरिता खासदार संजय देशमुख यांचे आंदोलन. दिल्ली येथे संसदेचे अधिवेशन सुरू आहे. यवतमाळ व वाशिम जिल्ह्यामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी जास्त आहे, परंतु सोयाबीन व कपाशीला अल्प दर मिळत आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. सोयाबीन व कपाशीला जास्त भाव द्यावा या मागणीकरिता खासदार संजय देशमुख यांनी संसदेच्या पायरीवर बसून हातात फलक घेऊन आंदोलन केले.
कापसाला भाव नाही, आपल्या सोयाबीनला भाव नसल्यामुळे या ठिकाणी सभागृह ॲडजर्न झाल्यानंतर या ठिकाणी मी खास करून मीडियाचं आणि सर्व आमच्या महाराष्ट्रातील तमाम आमच्या शेतकऱ्या बांधवाचं आणि या सरकारचं ध्यान आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी बसलो. मित्रो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आज शेतकऱ्याची हालाखीची परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही. CCI centre ज्या पद्धतीनं सुरू व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने सुरू नाही. सोयाबीनला कोणी विचारायला तयार नाही. सोयाबीनच्या भावाच्या संदर्भात अजूनही सरकारनं कोणतंही मोठं असं धोरण आखलेलं नाही. सोयाबीन खरेदीचे शासनाचे केंद्र सुरू झाले पाहिजे, ही आमची तळमळीची मागणी आमच्या शेतकरी बांधवाची आहे. CCI centre फार कमी ठिकाणी उघडलेले आहे. CCI centre ताबडतोब मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उघडल्या गेल्या पाहिजे याच्यासाठी. आणि कापसावर आधारित उद्योग हे ज्या जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणावर होतात त्या ठिकाणी उद्योग होत नाही आणि भलत्याच ठिकाणी हे उद्योग होऊन राहिलेले आहे. म्हणून शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी भावसुद्धा कमी मिळत आहे. म्हणून याच्यासाठी मी आज या ठिकाणी सभागृहाचं मध्ये ॲडजॉर्न झाल्यानंतर या ठिकाणी.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.